सगळे बायानं मंदिर बांधले.
बायांनी बांधलेले?
बायाने बांधले, बायाचे मंदिर आहे.
आज आपण निघालोय वाघागडाच्या वाटेवर. डोंगराच्या कुशीत सामावलेला हा वाघागड, स्वतःचं वेगळं अस्तित्व जपणारा हा परिसर, स्त्रियांचं अमूल्य योगदान, आकाशाला गवसणी घालणारे वृक्ष आणि त्यांच्या छायेत जपली जाणारी श्रद्धा, सगळं काही अविस्मरणीय. मी प्रतीक आणि आपण बघताय पॅटर्नच वेगळा. महान ओलांडून थोडासा प्रवास केला की झोडगा फाट्याच्या पुढे वाघागडाची वेस सुरू होते. हा सगळा अभयारण्य परिसर आहे, त्यामुळे जागोजागी वाहने हळू चालवा, प्राणी आडवे येऊ शकतात असे फलक आपल्याला लागलेले दिसतील. थोडंसं पुढे गेलं की वाघागडाची भली मोठी कमान दृष्टीस पडते. निसर्गाचं फार मोठं वरदान या परिसराला लाभलेलं आहे. आजूबाजूनं असणारी हिरवळ, उंचच्या उंच दिमाखात उभे असणारे वृक्ष, डोकावून पाहणारा डोंगरमाळ आणि त्याच्या कुशीत विसावलेलं मानच्या धरणाचं पाणी, हे सगळं दृश्य काळजात साठवून ठेवावं असं आहे. मुख्य कमान ओलांडून साधारणतः 1 किलोमीटरचा प्रवास केला की सगळं दृश्य नजरेस पडतं. वाघागडामध्ये प्रवेश केल्याबरोबर संस्थांची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था आहे. गाडी पार्क करून आपण संस्थांच्या दिशेनं निघालो की सर्वात आधी नजरेस पडते ते उत्तम कलाकृतीचं नमुना असलेलं हे गणपतींचं मंदिर. येणाऱ्या प्रत्येक दुःखाचं निवारण करणारे विघ्नहर्ताच स्वतः स्वागताला उभे आहेत म्हटल्यावर माणूस निशब्द होतो. प्रवेशद्वाराजवळ संत गाडगेबाबांचा भला मोठा पुतळा आहे. याच पुतळ्याच्या बाजूला असलेल्या एका फलकावरील शब्दांवर विशेष नजर पडते की मंदिराचे पावित्र्य बाधित होईल असे कुठलेच कृत्य आपण येथे येऊन करू नये. आज असे फलक या देशातील प्रत्येक मंदिरामध्ये लावलेले असतील, पण तेथील पावित्र्य खरंच किती राखले जाते हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. आज आपण आहोत प्रसिद्ध वाघागड येथे. या क्षेत्राला निसर्गाची अमूल्य देणगी लाभलेली आहे. धरणाच्या काठावरती वसलेलं हे ठिकाण वर्षभरात लाखो भाविक इथं दर्शनाला येतात, पण असं असलं तरी आजही हे ठिकाण अनेक भाविक भक्तांच्या दृष्टीतून अलिप्तच राहिलेलं आहे. याचे कारण म्हणजे आमची अलीकडील bhakti ही प्रसिद्धीवर जगते आहे. जे मंदिर जेवढं जास्त प्रसिद्ध तिथं तेवढी जास्त गर्दी असते. असो, डाव्या बाजूला खाली उतरल्यानंतर पाण्यात स्थित गुप्तेश्वरांचं मंदिर नजरेस पडते आणि त्यामागे पाण्यामध्ये आत गंगा मातेचं मंदिर आहे. मंडळी, जवळपास 12.5 किलोमीटर स्क्वेअरच्या परिसरात पसरलेलं हे महान येथील प्रसिद्ध धरण आणि या धरणाच्याच काठावर वसलंय हे तीर्थक्षेत्र वाघागड. विविध देवदेवतांची बरीच अशी मंदिरं इथं आपल्याला पाहायला मिळतील. मंदिरं फारशी जुनी नाहीत, अलीकडच्या काळातच बांधलेली ही मंदिर आहे. वरच्या बाजूला आल्यानंतर पुढे पत्र्यांचा मोठा सभामंडप आपल्याला टाकलेला दिसतो. तिथं आतमध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत वासुदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांची मंदिर आहे. साधारणतः जानेवारी महिन्यात इथं मोठा भागवत उत्सव पार पडतो. पंचक्रोशीतील भाविक भक्त त्यामध्ये सहभागी होतात. शेवटच्या दिवशी होणारा महाप्रसाद उत्सव विशेष आहे. या परिसरातील हा सर्वात मोठा महाप्रसाद सोहळा आहे, कारण यामध्ये फक्त स्थानिकच नाही तर जवळपास 20 ते 25 गावामधील भाविक भक्त सहभागी होतात. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. माझ्या मागच्या बाजूला खाली देवी देवतांची मंदिर आहेत. मी जिथं बसलेला आहे याच्या डाव्या बाजूला येथील सर्वेसर्वा ज्यांनी या संस्थांना पुढे नेण्यासाठी असंख्य कष्ट घेतले असे हरिभक्त परायण वैकुंठवासी जगदीश महाराज यांचा आश्रम व त्यांचं समाधीस्थळ आहे. हे हरिभक्त परायण वैकुंठवासी जगदीश महाराज यांचं समाधीस्थळ. उभ्या हयातीत यांनी या संस्थांच्या प्रसाराकरिता अतोनात प्रयत्न केले आणि आज हे संस्थान मोठ्या दिमाखात उभे आहे. त्यांच्या समाधीस्थळाच्या वर संत शिरोमणी जगदवन्य तुकोबारायांचं मंदिर आहे. तशी तुकोबारायांची फार कमी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतील, पण इथं मात्र संतांचीही बरीच मंदिरं आहेत. हे या ठिकाणाचं विशेष. या निमित्ताने संत तुकोबारायांच्या ओळी आठवल्या.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू खरा ओळखावा, देव तेथेची जाणावा. इथं आजूबाजूच्या परिसरात अतिशय सकारात्मक वातावरण आहे. वरच्या बाजूला संत गजानन महाराजांचं मंदिर आहे असं कळलं. मग दर्शन घेऊन आम्ही वरच्या बाजूने प्रवास सुरू केला. वरच्या बाजूला चढल्याबरोबर श्री संत गजानन महाराजांचं भलं मोठं मंदिर दृष्टीस पडते. इथलं प्रत्येक मंदिर हे पहिल्या मंदिरापेक्षा जास्त उंचीवर आहे.
या संस्थांची रचना साधारणतः 5 टप्प्यांमध्ये झालेली आहे. आपण सध्या चौथ्या टप्प्यांवरती उभा आहोत. खालील 3 टप्पे आपण बघितलेत. या चौथ्या टप्प्यावरती संत गजानन महाराजांचं मंदिर आहे. येथील हे एकमेव मंदिर सोडलं तर बाकीची सर्व मंदिरं ही स्त्री निर्मित आहेत. ही या ठिकाणची सर्वात मोठी विशेषता.
मंदिराला भव्य असा सभामंडप आहे. वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता मातेचं मंदिर, तर गाभाऱ्यात विदर्भाच्या पांडुरंगाचं म्हणजे संतश्रेष्ठ गजानन महाराजांचं मंदिर आहे. गजानन महाराज आणि स्वच्छतेचं वेगळंच समीकरण आहे, त्यामुळे ती स्वच्छता इथंही पाहायला मिळते. कुठल्याही जागेला काहीतरी विशिष्ट इतिहास असतो. वाघागडाच्या परिसरात भ्रमंती करत असताना एक आजी आम्हाला भेटल्या आणि त्या आजीला भेटल्यानंतर येथील इतिहासाचा सर्व उलगडा झाला.
इथं जवळच खाली ते कशाचं मंदिर आहे?
एक पार्वती माताचं आहे, श्रीकृष्णाचं आहे, गुप्तेश्वराचं आहे, गंगा मातेचं आहे, नदीतलं गंगा माताचं आहे.
नदीमधलं गंगा मातेचं मंदिर आहे आणि इकडे वर असलेलं
हो. ते गुप्तेश्वराचं महादेवाचं आहे.
गुप्तेश्वरांचं मंदिर आहे. आणि इथं खाली जे 3 मंदिर आहेत ते
ते एक विठ्ठल रखुमाईचा आहे, एक वासुदेवजी महाराज आहेत आणि एक माऊली ज्ञानेश्वर माऊली आहे.
हा हा
तिथे आमच्या आजीनं वसवली, मी त्या राहते का नाही मा बहीण पारदिया ठाकरे, बाबाचे गुरु जायले.
हो, वासुदेव महाराज कोण? बाबांचे गुरु.
हो.
बर.
इथं एक बाब उल्लेख करण्यासारखी आहे. बाबांचे गुरु असा शब्दप्रयोग आजीने केला. बाबा म्हणजे हरिभक्त परायण वैकुंठवासी जगदीश महाराज, ज्यांचं समाधीस्थळ आपण मगाशी पाहिलं.
आणि हे मंदिर नारायण मंदिर, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे.
हे लक्ष्मीनारायण. सगळे बायानं मंदिर बांधले.
बायांनी बांधलेले?
बायानं बांधले, बायाचे मंदिर आहे ते.
हो का?
हो.
बायांनी म्हणजे कोण्या बायांनी बांधले?
ते आमच्या एक मांची आहे, एक माझी बहीण आहे ठाकरे आजी पारडीची, तर तिनं ते गंगामातेचं बांधलं, ज्ञानेश्वर माऊली बांधलं.
हा हा हा, बरं
आणि लागे ते श्रीकृष्णाचं त्या मांच्या बाईनं बांधलं.
बरं
आणि लागे ते अन्नपूर्णा अनुसया माताचं ते एका अनुजयाच्या बाईनं बांधलं.
बरं.
असे बायाचेच मंदिर आहे.
बायांनीच बांधलेले मंदिर आहेत सगळे.
हो. लागे गुप्तेश्वराचं ते कोकिळा
हा,
सुभाष ठाकरे त्याच्या बाजूला.
सुभाष ठाकरे म्हणजे मंत्री होते ते. बरोबर.
त्याच्या बाईनं.
आणि हे मंदिर हो ना,
त्याचं नाव आहेत ना ते? हे सार्वजनिक आहे गजानन बाबा.
हे गजानन महाराजचं मंदिर आहे.
सार्वजनिक आहे.
हो. आणि ते वर गडावर आहे ते
ते एका बाईनंच बांधलं.
ते ते कशाचं मंदिर आहे?
अन्नपूर्णा माताचा.
अन्नपूर्णा माताचं आहे.
खूप छान माहिती मिळाली. आजींचा निरोप घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरू केला.
हा जो आपण चढतोय हा मंदिराचा पाचवा आणि शेवटचा टप्पा आहे. वर सुद्धा एक मंदिर आहे.
या ठिकाणचं बरचसं बांधकाम हे अलीकडच्या काळातच झालेलं दिसते. चोहो बाजूंनी असणारी वृक्ष मनाला वेगळाच आनंद देतात. हे गडाच्या शेवटच्या टोकावर असलेलं अन्नपूर्णा मातेचं मंदिर. सध्या इथं येणाऱ्या लोकांची वर्दळ थोडी कमी आहे, त्यामुळे बऱ्याच मंदिरांच्या द्वाराला कुलूप लावलेले आपल्याला दिसतील. मंदिराच्या बाजूलाच हे एक वृंदावन आहे. बरेच भाविक भक्त या वृंदावनाला असलेल्या खोलीमधून बाहेर निघतात. यामागे काय कारण आहे मला माहिती नाही. आपल्याला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. गडाच्या सर्वात उंच टोकावर आपण सध्या उभे आहोत आणि इथं आजूबाजूला 5 किंवा 7 थर रचलेले दगडांचे मनोरे आपल्याला पाहायला मिळतील. मनात एखादी इच्छा ठेवून दगडांचे असे मनोरे रचले की ती इच्छा पूर्ण होते अशी मान्यता इथं आहे. या टोकावरून पाहिल्यानंतर दृष्टीस पडणारा हिरवागार माळरान, धरणाचं अथांग नितळ पाणी आणि आपलं विशेषत्व जपून उभं असणारं इथलं प्रत्येक वास्तू, इथला इतिहास मनाला प्रश्न विचारायला भाग पाडतो. आज पाहिलेलं, अनुभवलेलं सगळं मनात साठवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. सगळा अनुभव विलक्षण होता. अशा ठिकाणांना भेट दिल्यानंतरच तेथील महती कळते. आजही या देशात अशी अनेक ठिकाणं आहेत जेथील इतिहास माणसांना खुणावतोय. अशी बरीच ठिकाणं अजून काळजात साठवायची आहेत. आजचा हा प्रवास संपला, पण ही नव्या पहाटेची चाहूल आहे.